नमस्कार, चला आज आपण रक्षाबंधन स्पेशल एकदम मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारा असा मस्त पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर साधारणतः इथे मी 1 लिटर फुल फॅट दूध घेतले किंवा पाणी टाकलेलं दूध असेल तरी वापरू शकता. फुल फॅट दूध आहे. आता इथे घेतलं आहे व्हिनेगर. तर व्हिनेगर एका वाटीमध्ये मी 3 चमचे काढून घेत आहे आणि दुधाला छान याला आपल्याला उकळी काढून घ्यायची. साधारणतः 3 उकळ्या येईल इतपत आपल्याला दूध हे उकळून घ्यायचं आहे. पूर्ण हा जो पदार्थ आहे तो आपण बाहेर मार्केटून विकत आणायला गेलो तर आपल्याला पैसेही भरपूर लागतात, त्याचबरोबर वेळही वाया जातो. पण वेळ वाया न घालवता आपण घरच्या घरी झटपट पटकन 10 मिनिटात बनवता येते अशी मस्त रक्षाबंधन स्पेशलची recipe आहे. तुम्ही पण या रक्षाबंधनला एकदा नक्कीच बनवून बघा. तर आता दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये जे आपण वाटीमध्ये व्हिनेगर काढून घेतलं होतं ना, ते यामध्ये मी टाकून घेतलं आहे. व्हिनेगर टाकताच लगेच दूध फाटलं जातं. तर तुम्ही पहा इथे पूर्णपणे दूध फाटलं गेलेले. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि लगेच आपल्याला हे पनीर एका चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं. घरच्या घरी पटकन झटपट पनीर बनवता येतं, बाहेरून पनीर आणायची गरज पडत. हे जे वेस्टेज पाणी आहे ते तुम्ही फेकून न देता कणिक मळण्यासाठी किंवा भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. आता हे पनीर मी चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर यावर चिल्ड पाणी टाकून घ्यायचं, एकदम थंडगार पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पनीरची जी थोडीशी शिजण्याची प्रक्रिया असते ती पूर्णपणे थांबते. आता हे यावर मी 5 मिनटं पनीर तसंच ठेवून घेतलं. नंतर एक कपडा घेतला, स्वच्छ कपडा घ्यायचा, त्यावर हे पनीर टाकून घ्यायचं आणि जितपत आपल्याला पाणी शक्य होईल तितपत आपल्या यातील पाणी पूर्ण काढून घ्यायचं. पूर्ण पाणी काढल्यानंतर याला एकदम अशी पॅक गाठ मारून घ्यायची आणि यावर एक पूर्ण असं ओझं ठेवून आपल्याला साधारणतः अर्धा ते पाऊण तास यातील पूर्ण पाणी निथरेपर्यंत याला आपल्याला असंच ठेवून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर जास्त वेळ ठेवल्यानंतर यातील पूर्ण पाणी निघून जाईल आणि नंतर ते पनीर हार्ड होतं. तर साधारणतः अर्धा तासच इथे मी ठेवणार आहे. चुलीवर आता मी दुधाची कढई ठेवून घेत आहे. साधारणतः 1 लिटर हे दूध आहे. आता या दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची. दूध येथे तुम्ही फुल फॅट यूज करा, पाणी टाकलेल्या दुधाचा वापर करू नका, कारण पाणी टाकलेल्या दुधामध्ये ते दूध आटवायलाही वेळ लागतो, त्याचबरोबर फुल फॅट दूध लवकर आटलं जातं. तर हे जे दूध आहे ते मी 1 लिटर घेतले. दुधाला छान उकळी काढून घेतली, जास्तही आटवायची गरज नाही, फक्त 10 ते 15 मिनिटाच आपल्याला याला फुल फ्लेमवर किंवा जाळावर इथे तुम्ही ठेवू शकता. तर हे पहा इथे पूर्णपणे दूध थोडंसं आटलं गेलेलं आहे, जास्तही नाही. आता यामध्ये मी साखर टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीपुरती साखर इथे ॲड करू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या आकारानुसार साखर छान याला विरघळून घ्यायची आणि लगेच आपल्याला ही कढई चुलीवरून किंवा गॅसवरून खाली काढून घ्यायची. जे पनीर आपण बांधून ठेवलं होतं ते पण याला अर्धा तास झालेला आहे. आता याची गाठ सोडून आपण पाहूया. तर तुम्ही पहा किती छान मस्त एकदम मार्केटसारखं पनीर आपल्या घरच्या घरी बनवून तयार होतं. तर हे पहा आता पनीरचा आपल्याला बारीक चुरा करून घ्यायचा आहे आणि हातानेच आपल्याला याला असं मॅश करत राहायचं आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये टाकू शकता, पण मिक्सरमध्ये न टाकता अशा हाताने तुम्ही एकदा कराल ना तर एकदम ही recipe सुपर सॉफ्ट जशी मार्केटमध्ये मिळते सेम तशीच होते. तर व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे दाखवत आहे, तळव्याच्या हाताने आपल्याला याला पूर्ण प्रेस करून करून आपल्याला याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित मळाल जितकं हे सॉफ्ट होईल तितकीच आपली recipe एकदम मस्त सुपर सॉफ्ट होते आणि जिभेवर ठेवताच विरघळते. याला थोडासा वेळ लागतो, थोडासा जोरही द्यावा लागतो, पण जितका तुम्ही व्यवस्थित वेळ द्याल तितकी recipe तितकी आणि मस्तही होते. तर हे पहा, एकदम मस्त मळल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे असे पेढे बनवून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी पूर्ण याचे पेढे बनवून घेतलेत, म्हणजेच याला rasmalaisुद्धा आपण म्हणू शकता. तर आता जी दुधाची कढई होती त्याच कढईमधलं दूध मी बाजूला काढून यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारणतः 1.5 ग्लास इथे मी पाणी टाकले आणि ते साखर टाकून घ्यायची 1 वाटी, 1.5 ग्लास पाणी 1 वाटी साखर. साखर छान विरघळून घ्यायची आणि छान अशी याला खळखळून उकळी काढून घ्यायची. खळखळून उकळी काढून घेतल्यानंतर जे आपण मला rasmalai बनवून घेतली ना ती यामध्ये टाकून घ्यायची आणि एकदम फुल गॅसवर आपल्याला ही rasmalai शिजवून घ्यायची, कमी गॅसवर नाही. मी हे चुलीवर करत आहे त्यामुळे इथे मी जाळ भरपूर सारा लावलेला आहे. फुल गॅसवर हे करून घ्यायचं म्हणजे ती rasmalai आतूनसुद्धा व्यवस्थित मस्तपैकी फुगली जाते आणि व्यवस्थितपणे शिजलीही जाते. तर हे पहा, काही मिनटात तर साधारणतः हे 15 मिनटं लागतात ही rasmalai शिजण्यासाठी, म्हणजे जितकी व्यवस्थित सॉफ्ट होईल तितकीच ही खाण्यासाठी तितकी सॉफ्टही लागते. आणि हे बघा किती एकदम अशी फुगून वरती rasmalai आलेली, तर एकदम परफेक्ट ही rasmalai शिजली गेलेली. आता मी चुलीवरतून खाली काढून घेत आहे. एका टोपल्यामध्ये एकदम चिल्ड पाणी घेतलं, एकदम थंडगार पाणी घ्यायचं आहे किंवा बर्फही घेऊ शकता. जितकं थंड असेल तितकी rasmalai सॉफ्ट होते. आता ही जी rasmalai आहे ती आपण चिल्ड पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्यामध्ये टाकण्याचं कारण म्हणजे जे आपण मार्केटमधून तुम्ही कधी rasmalai विकत आणली असेल ती कशी एकदम सॉफ्ट असते, तर rasmalai एकदम सॉफ्ट होण्यासाठी एकदम जबरदस्त टिप्स आहे. चिल्ड पाण्यामध्ये अर्धा तास ही rasmalai अशीच ठेवायची, जेणेकरून ती आतून एकदम अशी सॉफ्ट होते. तर मी ते पूर्ण rasmalai पाण्यामध्ये टाकलेली आणि आता ही जी rasmalai आहे ती अर्धा तास आपण पाण्यामध्ये अशीच ठेवणार आहोत, जेणेकरून ती आतून एकदम अशी सॉफ्ट होईल. आता अर्ध्या तासानंतर पहा एकदम अशी सॉफ्ट आणि एकदम अशी फुगलेली ही rasmalai. आता जे आपण मगाशी दूध थोडंसं आटवून घेतले ना त्यामध्ये आपल्याला ही टाकून घ्यायची. तर पाण्यातून थोडंसं हलकीशी काढायची आणि थोडीशी प्रेस करायची, जास्त प्रेस करायची नाही. सगळी rasmalai मी एक एक करून या दुधामध्ये टाकून घेत आहे. आणि हे जे दुधामध्ये टाकल्यानंतर आपल्याला साधारणतः 3 ते 4 तास अशीच रूम टेम्परेचरवर याला अशी जोपर्यंत दुधामध्ये छान व्यवस्थित भिजत नाही तोपर्यंत अशीच ठेवून घ्यायची. यामध्ये मी वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. आणि नंतर तुम्ही ही rasmalai फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा थंड करून खाऊ शकता किंवा अशी खाल्ली तरी तितकी छान लागते. आणि तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. ही recipe कशी वाटली ते सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.